ऑलरेडी एक गेलाय.
एक टिकली की किंमत तुम क्या जानोगे सुजित बाबू.
क्या बात आहे, या शायरीसाठी जोरात टाळ्या.
असं असं काहीच झालेलं नाहीये.
काहीच नाही आलं.
याच्या या सेमीफायनल मध्ये टॉप केला आहे प्राची कासकर यांनी चौदा टिकली लावून आणि सेकंड आहेत अंकिता आंबेलकर बारा टिकली लावून.
हो, क्या बात आहे.
Thank you thank you thank you Nikhil Ghatkar, thank you. Gift पडतायत वाटतं, लवकर पटापट गिफ्टला जायचं वाटतं सगळ्या माणसांच्या हातात. तर आता मग फायनल गेम. चला या, आपल्या दोन फायनलिस्ट आहेत त्या, या इथे बसा. चेअर द्या त्यांच्यासाठी.
त्याच्यात डब्बा आहे तो.
जरा एक एक्स्ट्रा चेअर असली तर द्या, द्या. चेअरच घेऊन या इथे. तुम्ही बसा, तुम्ही बसा. हा इकडे ए बेबी, जरा चेअर हा. दोन फायनलिस्ट इथे बसा. चला तर आता आपल्याला समजलं फायनल गेम होणार आहे. फायनल गेम साठी जे क्वालिफाय झाले ते इथे बसलेले आहेत. तर मी काय बोलतो माहितीये, जर आपला मला वाटतं हा इथे असा म्हणजे आपल्या गावामध्ये गेम कधी झाला नव्हता, तर हा फर्स्ट पहिलाच गेम आपण इथे साजरा केलाय. तर आमचा जो प्रोत्साहन, जे तुमचा जो उत्साह पाहून आहे ना, आम्हाला असं वाटतं की पुढच्या वर्षी अजून अजून मोठ्या जोशामध्ये आम्हाला आहे ना गेम साजरा करायला लागणार आहे. तर ह्या दोघांना मी जरा विचारतो की तुम्ही पैठणीच्या फायनल गेम मध्ये पोहोचलाय तर तुमचं म्हणजे काय, म्हणजे असे काय विचार, काय कसं काय कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतंय.
तुमची हा तुमच्या प्रतिक्रिया काय तुम्हाला वाटतंय? असं एवढ्या सगळ्या चव्वेचाळीस माणसं होती, चव्वेचाळीस मधून दोन जण फायनलिस्ट झाले, ही म्हणजे काय छोटी गोष्ट नाही. एवढ्या चव्वेचाळीस मधून तुम्ही आलात जिंकून सगळं गेम.
हे दोघे पण असे स्पर्धक आहेत, खूप सारी लोक ओळखत नाही, जरा पूर्ण नाव सांगा तुमचं.
हा, ह्या नवीन आहेत, ह्या पण ह्या तर
जुने आहेत पण त्या ओळखत खूप कमी लोक ओळखत असतील.
ओळखतात ना, सर्व ओळखतात ना त्यांना. हा, मग तुम्ही कुठे राहता ते जरा सांगितलं तर बरं होईल. आणि म्हणजे काय तुम्हाला असं वाटतंय की ह्याच्या पुढे आम्ही असे गेम ठेवावे की नाही, जे काय तुम्हाला वाटत असेल, म्हणजे कसं आम्हाला आहे ना, म्हणजे आम्हाला तसं एक प्रोत्साहन भेटेल.
दर दरवर्षी गणपतीला हा गेम झालाच पाहिजे.
नक्की तुम्ही सर्व असा सपोर्ट करणार?
नक्की. हो.
ओ त्रिकूट ऐकून घ्या, दरवर्षी हा गेम झाला पाहिजे. काय मत आहे तुमचं, होणार?
गावकरी तयार आहोत. तुम्ही तयार आहात ना सर्व?
बघा, गावकरी सर्व मदत करणार. अजून अजून काय असं तुम्हाला असं काय वाटतं की एवढ्या चव्वेचाळीस मधून तुम्ही जिंकून पुढे आलात, काय असं वाटतंय थोडंफार असं काहीतरी विचार असं वेगळं वाटत असेल ना की मी जिंक, कारण बघा आता दोन पैठणी आहेत तर दोघांना फिक्स तर झालेल्याच आहेत, फक्त आता त्याच्यातली बेस्ट कोणती आहे ती कोणाला भेटणार ते ते लोक ठरवतील.
हो, वेगळं वाटतंय, खूप छानही वाटते.
म्हणजे तुमच्या दोघांच्या दोन पैठणी फिक्स आहेत हा, टेन्शन घेऊ नका. म्हणून असं नाही की असं नाही की कसा पण गेम खेळायचा आहे, कारण ती पैठणी आहे ना एक भारीतली आहे, ती एक नंबरला भेटणार आहे, समजलं ना? काय मग पैठणी ओपन करायचं काय? काय बोलता?
आता नको, म्हणजे तुम्ही बघितल्यावरती ना अजून जास्त जोरात खेळाल, म्हणजे एकदम एनर्जीने खेळाल म्हणून बोलतो. नाही नाही काय बोलता, पैठणी ओपन करायच्या नको? अरे ताट कशासाठी, साठ नाही घालायचे. ठीक आहे, बोला तुम्ही. झालं एवढंच बोलून तुमच्याबद्दल काय तुम्ही जरा सांगा, कुठे काय कुठे राहता काय, मला माहिती आहे पण तुम्ही सांगा.
माझं नाव अंकिता कमलाकर आंबेलकर आहे. मला भरपूर आनंद झाला, म्हणजे टीव्हीवरती बघितलेलं आहे फक्त होम मिनिस्टर, स्वतः अनुभव केला त्यामुळे बरं वाटलं असं.
क्या बात आहे, काय thank you.
Thank you thank you thank you. तर आता आपला लास्टचा गेम आहे. लास्टचा गेम आहे ना भरपूर डिफिकल्ट आहे. त्याच्यासाठी आहे ना एकदम डोकं शांत पाहिजे, डोकं शांत
ठेवायचं आणि
आणि तो गेम खेळायचा आहे. केतन केतन ते दोन्ही तुझ्या हातात ठेव, दोन्ही तुझ्या हातात ठेव, दोन्ही तुझ्या हातात ठेव. ओके, तर एक गिफ्ट तर उरलंय, यांना तर भेटणार आहे. आता ह्या दोघीचं उत्तर काय देऊ दिलं तरी त्यांना मी काय देणार नाही. जे बाकी जे बसले आहेत त्यांच्यापैकी ज्यांनी उत्तर नाही दिलंय त्यांच्यासाठी ऑप्शन आहे. मी प्रश्न विचारतोय, उत्तर द्या आणि हे गिफ्ट घेऊन चला. छोटस गिफ्ट आहे, जे काय फुल पूर्ण फुलाची पाकळी आहे, गोड मानून गिफ्ट घ्या, कारण हे लास्टचं आहे. मी आता क्वेश्चन विचारतोय. हा
गुगल मारलं तरी उत्तर नाही भेटणार, टेन्शन घेऊ नका.
बघा, उत्तर व्यवस्थित दिलं पाहिजे, एकदम व्यवस्थित. गणपती बाप्पावरतीच आधारित प्रश्न आहे, गणपती बाप्पावरती आधारित प्रश्न आहे. प्रश्न व्यवस्थित ऐका, त्याच्यानंतर हात वरती करा आणि उत्तर द्या. मंगळवारी येणाऱ्या संकष्टी
ती चतुर्थीला काय म्हणतात? कुणी केला होता पहिला?
हे बघ, हे बघ, हे बाळूदा, हे बघ.
सॉरी सॉरी इथे उत्तर आहे ना डिस्क्लोज ओपन केलंय, त्याच्यामुळे ना मी दुसरा प्रश्न विचारतोय. असं नाही चालणार, प्लीज. एक लास्टचा राहिलाय. मला माहिती आहे, मला माहिती आहे आपल्या ज्येष्ठ लोकांना खूप असं मनातून वाटत असेल की आम्हाला पण गेम पाहिजे होती अशी काहीतरी. काय ना, आपण पुढच्या वर्षी नक्की ठेवूया, काहीतरी मी अरेंज करेन सांगून यांना. ओके, तर मी काय बोलतो की आता याचं उत्तर आहे ना, ते बोलले की अंगारकी संकष्टी म्हणून, तर उत्तर समजलंय तर आता काय तो विचारून फायदा नाही ना, तर मी दुसरं विचारतोय, चालेल? चला परत गणपती बाप्पावरतीच आपण, कारण गणपती बाप्पा आहेत मग त्यांच्यावरतीच प्रश्न विचारलेले बरे. बघा व्यवस्थित ऐका, लास्टचं गिफ्ट आहे, नंतर बोलू नका मला येत होतं उत्तर, मी उत्तर दिलं असतं, गिफ्ट मला पाहिजे होतं. ते दुसरं तर भेटणार आहे, पण हे थोडं वेगळं गिफ्ट आहे. विचारू मी प्रश्न?
ए जे सगळे जेंट्स आहेत ना त्यांनी बघायचं कोण वरती हात करतोय. हा, सगळ्यांनी बघायचं कोण वरती हात करतोय ते. आणि उत्तर आहे ना, प्लीज प्लीज उत्तर बोलू नका, नाही तर मी परत अजून माझ्याकडे भरपूर एक एक पन्नास एक प्रश्न आहेत, त्यामुळे मी विचारतच नाही, गिफ्ट देणार नाही. बघा, गणपती बाप्पा, ganpatibappamorya. हा, गणपती बाप्पा किती विद्यांचा अधिपती आहे? का बोलले बोलले का? नाही नाही नाही, बोलले, बोल, मी बोललो, मी बोललो, उत्तर बोलू नका यार, उत्तर बोलायचं नाही.
उत्तर कोणते हात वर करते.
असं नाही करा, असं करू नका यार, असं करू नका, मग ना मजा नाही येत. आला आता कठीण कठीण प्रश्न विचारू लागणार आहे का? आता द्या उत्तर, बघूया आता. आता द्या उत्तर, आता बघूया कसं उत्तर देतात ते. बघा, कोणत्या प्राण्याचे दात, कोणत्या प्राण्याचे दात सर्वात मजबूत असतात? द्या आता, द्या उत्तर द्या ना. कोणत्या प्राण्याचे दात सर्वात चालेल, इकडे गेलेला बोला उत्तर काय? चुकीचं आहे उत्तर. काकी तुम्ही चुकीचं आहे. हत्तीला दात असतात? असतात असतात असतात, पण चुकीचं उत्तर. उत्तर बरोबर आहे पण याला आपण उत्तर बरोबर आहे पण उत्तर कुणी सांगितलं नाही? हे चुकीचं आहे. हे असं हे मजा नाही येत आहे, असं करू नका. अजून अजून गेम ते बसून बसून उत्तर आहे ना, उत्तर क्रोकोडाईल आहे. तू लावून ठेव गेम. हा क्रोकोडाईल म्हणजे मगर आहे, मगरचे दात आहे ना सगळ्यात मजबूत असतात. हे असं करू नका प्लीज यार, अजून आपल्याला गेम खेळवायचा आहे.
अजून वेळ वाढत जाणार.
दुसरा विचारतो फक्त आता सांगा. बघा आता प्लीज कुणी ना डिस्क्लोज करू नका. याच्यानंतर आहे ना मी प्रश्न नाही विचारणार, हे आहे ना सरळ घरी घेऊन जाईन.
नाही, मला देऊन जा.
नाही नाही तर मी यांना देऊन टाकेन. चला, प्रश्न असा आहे की उत्तर काय माहिती आहे ना? उत्तर उत्तर काय आहे?
प्रश्नाला उत्तर असतात रे.
हा प्रश्न नव्हता, असंच बोललो. उत्तर दिशा आहे ना, उत्तर दिशा आहे ना. मग असे काय बघता की लगेच असं काहीतरी विचित्र आल्यासारखं? प्रश्न असा आहे की श्री विष्णू यांचे एकूण अवतार किती आहेत? हात वर करा फक्त. श्री विष्णू यांचे एकूण किती अवतार आहेत? इथे बसलेल्या लेडीज ज्यांनी
तिकडे तिकडे पहिला पहिला तिकडे, अरे तिकडे काय काय आता मिस करणार तुम्ही?
जिथे इथे इथे ना, इथे ना
नाही ना, तिकडे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ मधला.
ऑप्शनची गरज आहे. पर्याय जे दोन पर्याय त्यांचे.
गरज आहे की डायरेक्ट काय डायरेक्ट चालेल? दशावतार नाही, मी विचारतो की किती अवतार होते.
हे बघ इकडे, ए इकडे इकडे.
जसं जसं
अरे तिकडे तू, अरे वर कर तू हात.
कोण आहे?
मानसी मानसी ही बघ, ही ही.
सॉरी, तुला पहिलं गिफ्ट भेटलेलं आहे, त्याच्यामुळे मी पहिलं गिफ्ट नाही भेटलं. हे दिलं ना पहिलं तुला? नाही नाही, सॉरी सॉरी.
अरे ते
नाही.
पण मला आन्सर दहा मध्ये पाहिजे होतं ना, दशावतार मी कसं घेऊ शकतो? चला जाऊ दे, चला मी दुसरा प्रश्न विचारतो. चला जाऊ दे, चला माझी चूक झाली. एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड. एवढा आता सगळ्या मी हे जे अँकरिंग करतो त्यात एक चूक झाली तर मान करून घ्या. सॉरी बोलतोय सगळ्यांना. ओके, सॉरी बोलतो.
अरे गिफ्ट पावती जातो की काय?
पुढचं कोणाला?
अरे तिकडे विचार.
नाही नाही, दशावतार तू बरोबर नाही. मला फक्त किती अवतार, दहा, अकरा, बारा, तेरा असा नंबर मध्ये पाहिजे होतं.
सांगून टाक तुझं, सांगून टाक.
राईट राईट, बरोबर बरोबर आहे, पण माझ्याकडून चुकी झाली, सॉरी त्याच्याबद्दल. मी आता लास्टचा प्रश्न विचारतोय. प्रश्न सांगू, प्रश्नाचं उत्तर पटकन सांगा आणि आपण पुढच्या गेमसाठी मोकळे होऊया. ओके?
हे चल, आम्हाला भूक लागले.
काय तर ताबड तिकडे.
नाही नाही, मी तो म्हणजे क्लोज करून टाकला, क्लोज क्लोज.
नाही रे बाबा, माझ्या भावकीवाल्यांना खेळवलं पण नाही कोणाला.
विचारून टाक ना तू.
चला चला, आता हे लास्टचा प्रश्न आहे. चला बोला, गणपती बाप्पाने कोणत्या महाकाव्याचे लिखाण केले? गणपती बाप्पाने कोणत्या महाकाव्याचे लिखाण केले?
तेव्हा तिने हात पहिला केला.
या
चुकीचं.
बरोबर.
काय बोलतो? कोणत्या गणपती बाप्पाने कोणत्या महाकाव्याचे लिखाण केले? काय बोलली तू? बरोबर आहे उत्तर?
बरोबर बरोबर
बरोबर आहे. काय वाटतं?
बरोबर आहे रे.
आणि उत्तर बरोबर आहे.
व्यासांनी सांगितलं आणि
महाभारतचं लिखाण केलंय गणपती बाप्पांनी. महाभारतचं लिखाण गणपती व्यास मुनींनी त्यांना सांगितलं, त्यांनी लिहिलं, लिहिलं त्यांनी लिहिलं, गणपती बाप्पांनी स्वतः लिहिलं, व्यास त्यांना सांगायचे सर्व. यापुढे निखिल कातकर, निखिल कातकर,
अरे मी कुठे?
निखिल कातकर.
काय नाव तुझ्या? हा, तुझ्या मम्माचं नाव काय सांग?
एकदम अचूक उत्तर दिले. हा,
कुठे तुझी मम्मा?
हे काय अरे त्यात?
मम्मा कुठे? मम्मा नाही काय तो.
दहाचे कॉईन ठेवलेले आहेत. टोटल किती माहिती आहे? एक, तीन, तीन, सहा, सात, सात कॉईन आहेत. इकडे इकडे पण सात कॉईन सेम आहेत. तुमच्या हातामध्ये आहे ना हे बर्ड्स आहेत ना, बर्ड्स दिले जाणार. तर ह्यांनी कॉईन आहे ना, हा छापा ठेवलेले आहेत सगळे, छापा म्हणजे वरती छापा आहे. तुम्हाला हे बर्ड्स आहेत ना असे दोन पकडून आहे ना, त्याला काट्यामध्ये कन्वर्ट करायचंय, म्हणजे असं पलटी मारायला लावायचं त्याला.
खूप कठीण आहे ना, वाटलंच होतं. काय करणार मग, लास्टचा गेम आहे ना, जरा हार्ड असला पाहिजे.
ए संचिता इथे,
घे संचिता बाजूला.
इकडे इकडे.
पण एक याच्यामध्ये ना टर्म अँड कंडिशन पण आहेत, म्हणजे काय झालं पाहिजे कसं झालं पाहिजे सांगतो. हा कॉईन पलटी करताना तो बांगडीला लागला नाही पाहिजे, पहिली गोष्ट. बांगडीला जराही लागला नाही पाहिजे. बांगडीला टच झाला तर तो कॅल्क्युलेट केला जाणार नाही. तो तिथल्या तिथे तुम्हाला टर्न करायचा आहे. एक होऊ दे, दोन होऊ दे, किती पण होऊ दे, काही प्रॉब्लेम नाही. तिथल्या तिथे टर्न करायचा आहे. तो टर्न होऊन त्याचा काटा झालाच पाहिजे. ओके, म्हणून कॉईन मधोमध ठेवलेले आहेत. तर मग चला आपल्या स्पर्धकांनी या. हे गाणं तर वाजव रे, फायनल गेम आहे. अशी मजा आता डायरेक्ट पुढच्या वर्षी. वाजीव रे वाजीव. हे होम मिनिस्टरचा गाणं लाव, फटाट्याने सांगितलं लाव मग लाव. हे केतन, होम मिनिस्टरचा गाणं लाव. यांना टाइम लिमिट किती यायचं? सातच आहेत ना, मला वाटतं एक तर दहा दहा सेकंदामध्ये होऊन जाईल यांचं. हे तुम्ही बघून घ्या, ते बर्ड्स तुम्हाला जसे पाहिजे ना तसे व्यवस्थित बघून घ्या, व्यवस्थित बघून घ्या. तुम्हाला समजा इकडे काय समजा ऍडजस्टमेंट करायची असेल तर करू शकता, असं काय नाही, कारण जरा थोडं डिफिकल्ट आहे गेम.
तुम्हाला जमतील ना तुम्ही बघा.
बस बस झालं काय? नाही सुजित बोलले. ठीक आहे ना, एको चेअर आहे, एको चेअर.
दीदी बस समोर.
बघा एक मिनिटाचा टाइम आहे तुमच्याकडे. अहो आता लास्टचा गेम आहे, झालं आता लास्टचा गेम आहे. दोघी जणी तर आहे, एका मिनिटामध्ये पटकन बघा सातच्या सात कॉईन हे करतील. आणि जर टाय झाला ना, टाय झाला तर अजून नेक्स्ट गेम आहे आपल्याकडे, टेन्शन नाही.
ओके,
दुसरा असणार ना, हा सेम नाही गेम,
एक मिनिट बस झाला ना तुम्हाला?
एक मिनिटाचा आहे.
टायमिंग लावा.
अरे मी काय बोलतो, कोणतरी तुम्ही आमंत्रण द्यायला गेलं तेव्हा बोलले ना की गावकऱ्यांकडे पैठणी आलीच पाहिजे. खरं केलं यार, खरं केलं यार, क्या बात आहे, मस्त. असो चला, एक गावकऱ्यांकडे एक आंबेडकरांकडे. टाइम स्टार्ट.
हे बांगडीला लागता कामा नाही हा.
बांगडीला टच नाही होता होता का मग पाहिजे?
शाबास, शाबास.
सगळे झाले काय? नाही, इथे एक झाला, दोन झाले, तीन झाले, चार, पाच झाले, यांचे पाच झाले.
आणि आपल्या होम मिनिस्टर बनले आहेत फौजदाराचे ho minister प्राची कासकर. आणि सेकंड नंबरला ज्या आहेत
त्या अंकिता आंबेडकर यांचं जोरात टाळ्या वाजवून अभिनंदन करा. जोरात टाळ्या वाजवून. केतन ये ना यार.
इथे इथे अरे इथे जवळ आहे. तिथून मागून ये कर.
चला, हॅलो हॅलो, हे गेम उचला, हे सगळं उचला उचला, चला उचला पटापट.
काकी, चला ते बाजूला पैठणी मिळते आपल्याला.
बाळू
उठा, खरंच उठा. अ, उठा हो. ए बाळू, आमच्या लेडीजला सगळ्या गावकऱ्यांना उभं राहायचंय.
नाही ना, मी करणार, टेन्शन घेऊ नको.
कधी? हा, ना. बाळू, बाळू. ए बाळू.
काय हा ते पैठणीच बोलतो आपण त्याला, तर ती आम्ही देतोय. सेकंड नंबर पासून आपण सुरुवात करतोय. तर आंबेडकर कोण असेल तर या तुम्ही इकडे, कोण असेल तर या त्यांच्या बरोबर, म्हणजे त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी. तुम्ही थोडा वेळ बसून घ्या, कारण तुम्ही स्पेशल आहात ना, त्याच्यामुळे तुमचा एकदम वेगळा सत्कार झाला पाहिजे. तर मी शीतल माने यांना आमंत्रण करतो की तुम्ही सेकंड नंबरची जी पैठणी आहे ती त्यांना द्या ओपन करून. कैलासवासी चंद्रकांत तुकाराम मांडे यांच्या स्मरणार्थ हा पहिला पैठणीचा गेम इथे खेळवला गेला आहे.
सुलतान सुद्धा पुढे तू टाक.
तर मी त्यांना विनंती करतो की तुम्ही ही पैठणी त्यांना द्या. गाणं आलं पाहिजे हा?
खांद्यावर टाक, खांद्यावर. या, आ.
हे गाणं वाजव, चालू कर. थांब हे थांब.
एक छोटीशी फुला फुलाची पाकळी आम्ही गिफ्ट काहीतरी दिलंय, ठेवलंय. तर हे गिफ्ट रोहिणी मांडे, हे संचिता मांडे यांच्याकडून हे गिफ्ट त्यांना आम्ही देतोय.
ए वाजव.
चला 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 या, चला या. तर मग आमंत्रण देतो, तुम्ही इथे या. तसंच सर्व फौजदार महिलांना मी बोलतो की तुम्ही इथे या मागे. सर्व फौजदार फौजदार महिलांना लवकरात लवकर या इकडे पटकन. सर्व या, सर्व फौजदार महिला.
सर्व बहुजन महिला, सर्व बहुजन महिला,
ए पप्पी जा ना, बायला पण सांग जायला.
सर्व या या सारख्या सारखं आमंत्रण देणार. एवढं काय आहे, किती लाजते आहे हो आई.
ए मनीषा,
या या, तुम्ही पण या, तुम्ही पण या, तुमचं पण सहकार्य लाभले आम्हाला. हे एकदा फोटो होऊन जाते, अभि फोटो घ्या मस्त पैकी. ना बस खाली राहा ना, नाही थांबा जरा आधी, थांबा जरा,
ए बजरा,
थांबा जरा एक सेकंड. मग काय विचार आहे, द्यायची साडी द्यायची की नाही?
पोरगा आहे, पोरगी आहे ना.
कशाला द्यायची, नको देऊया ना, अजून गेम खेळूया ना. तर आपल्या सगळ्या महिलांना मी विनंती करतो की आपली पहिल्या नंबरची साडी त्यांना तुम्ही देऊन टाका. आणि केतन वाजव, उचला, पुढे पुढे पुढे.
ए थोडा पुढे घे, पुढे पुढे, थोडा पुढे पुढे.
आता मी सगळ्या गावकऱ्यांना विनंती करतो की तुम्ही या आणि आपण त्यांच्याबरोबर तुमचा एक फोटो काढूया. तर सर्व.
तर मित्रांनो, आपला जो महिला मंडळाचा जो होम मिनिस्टरचा जो कार्यक्रम होता ना तो संपलेला आहे आणि खूप सुंदररित्या तो आयोजन केला होता सुजित मांदे म्हणजे आपला बाळू आणि निखिल कातकर भाई. तर मस्तपैकी एकदम खूप छान वाटलं आणि त्याला कडकच असं नाव ठेवायला लागेल, म्हणजे म्हणायला लागेल एकदम कडक असा कार्यक्रम होता. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटत राहू. तिथपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.